झाला, पराभव काय झाला? पराभवाची कारणं वेगळी असतात. हेच लोक जर विजय झाला असता तर वेगळ्या भाषेत बोलले असते. माणसं हेच, उमेदवार तेच, पण विजय झाला असता तर भाषा वेगळी आणि पराजय झाला तर भाषा वेगळी. पराजय मी सोडून त्याच्यामुळे झाला. मी प्रामाणिकपणे काम केले, पण मी सोडून त्यानं काम केलं नसल्यामुळे जरा अडचण झाली. ही त्यातली कारण आहे. कारण खूप आहेत आपल्या. माझ्या अंदाजाने विजयाला कारण कमी आहे आणि विजयाचे भागीदार सर्वजण आहेत, पण पराजयाचे भागीदार मात्र पक्ष आणि उमेदवार हे दोनच जास्त आहे. पक्षाचा काहीतरी दोष असेल आणि उमेदवाराचा काहीतरी दोष असेल, बाकी विजयाला मात्र आपण सर्वच भागीदार असतो. मला असं वाटतं की हार जीत हे राजकारणामध्ये निवडणुकीमध्ये चालत राहणार आणि करमाळासारख्या ठिकाणी खूप खडकाळ परिस्थितीतून काम केलेलं आहे. मी त्याचा साक्षीदार आहे. मला वाटतं किरण असतील, दीपक असतील, जगदीश असेल, गणेश असेल, हे सगळं नगरपालिकेच्या वेळेस सुद्धा किती संघर्ष जातात. हा, मी नको म्हणायचं, युती करू म्हणायचं, आपल्याला जागा सर्वांचा आग्रह की आपली नगरपालिका येतेच येतेच, आलीच पाहिजे. म्हणजे तिकडं कन्नड कळत नाही माहिती ना मला. आमच्याकडे भाषा यल्ला पॅक, यल्ला पॅक म्हणजे कळते नाही कळत, सगळं आपल्याला आहे, चिंता करू नका. जसं ह्या सगळ्या मान्यवरांनी मला त्यावेळेस आग्रह केला आणि मला वाटते भारतीय जनता पक्ष स्वबळावर, बरोबर. आणि दुर्भाग्यानं फक्त गणेश सोडला तर सर्वांचा पराभव. म्हणजे उलट दीपकचं सुद्धा काम चांगलं त्यावेळेस कसं होतं त्याचं विश्लेषण मला कळलं, बरोबर नाही. पण मला असं वाटतं की कारण वेगळे आणि तीच भूमिका आज दिसायला लागली सगळ्यांची. आज आपल्याला वाटतं की विधानसभा लढवावी. मला वाटतं अध्यक्षांनी विश्लेषण त्याचं छान केलेलं आहे. म्हणजे आपल्याला जागा कधी मिळत असेल मला त्यांनी विश्लेषण केले त्यात जाऊ नये. पण मला असं वाटतंय हे मुख्य कारण काय आहे त्यात म्हणजे देशभराची कारणं वेगळे, राज्याची कारणं वेगळे आणि मतदारसंघ म्हणून कारण वेगळे असं मला वाटतं. देशभरात काय झालं असेल, प्रचार एकच झाला असेल, की मुस्लिम जर या देशातून म्हणजे भारतीय जनता पक्षाचं मोदी सरकार आलं की मुस्लिम बहुतेक पाकिस्तानला पाठवणार किंवा इस्लाम खतरे असं एक अपप्रचार झाला. पण देशातल्या प्रत्येक नागरिकाचं मनापासून कौतुक केलं पाहिजे. तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी आपल्या देशाचे पंतप्रधान झाले. तिसऱ्या म्हणजे एवढा असून सुद्धा तिसऱ्यांदा झालेले आहे. मला असं वाटतं की आम्ही काय केलं पाहिजे, मागच्या 10 वर्षाचा इतिहास नीट बघितला पाहिजे होता आणि कार्यकर्त्यांनी अभ्यास करायला पाहिजे होता. मी सुद्धा त्यात म्हणजे मी तुम्हाला बोलतोय म्हणजे तुम्ही दोषी आहे मी दोषी नाही असं नाही, पण त्याचा भागीदार आहे, दोषाचा भागीदार मी पण आहे. आणि माझ्याही मतदारसंघात 9,000 मतं कमी आहेत. एक विधानसभेचा सदस्य असून सुद्धा 9,000 मतं कमी. मग आम्ही मुस्लिम समाजाला 10 वर्षामध्ये मोदी साहेबांनी ज्या योजना केल्या त्यांचं जर ब्रीदवाक्य काय? सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, बरोबर ना? हे ब्रीदवाक्य आहे. सबका म्हणजे मुस्लिम बाजूला काय होते का? सबका विकास म्हणजे मुस्लिम बाजूला काय होते का? 10 वर्षात एकाही मुस्लिम समाजाला बाजूला काढला नाही हे आम्ही सांगायला कमी पडतो. मग कधीतरी मागच्या काळातल्या दंगली पहा, मागच्या काळामध्ये दंगली पहा, 2014च्या अगोदर जाती दंगली पहा आणि ह्या 2014 ते 24 ह्या जातीमधल्या दंगली पहा, एकही दंगल या देशभरात घडली नाही जात. हे देशाला भूषण होत. पण अनेक मुसलमान मतदारामध्ये हे कुठं तुम्ही आणि मी समजून सांगायला कमी पडतो. त्यांचं बरोबर आहे. निवडणुकीमध्ये सगळे अस्त्र वापरायला लागतात, खोटी नाटी दबाव म्हणजे तन मन धन सगळं सगळं वापरावं लागतं. मला कधी कधी आठवते, मलाही स्वतःला आठवते 2000ची निवडणूक, 9ची निवडणूक आपल्याला आठवत. काय होणार होतं आपल्या माढा मतदारसंघाचं? आठवतंय का? काय होणार होतं?
बारामती केलं जाईल, बारामती केली जाईल.
झाली बारामती ना, छान झाली बारामती ना आपली. हे खोट रेटू दुसरं प्रामाणिकपणे आपण चर्चा करू. त्यावेळेस सगळ्यात जास्त ओबीसी मतदान कुठं झालं असेल तर माढा विधानसभा म्हणजे माढा लोकसभेमध्ये झालंय. मी स्वतः फिरलेला आहे त्यावेळेस. पण निवडणुकीसाठी त्यांचं बरोबर आहे.
आम्ही हे करणार ते करणार. आता मला सांगा, आम्हाला हे कळायला पाहिजे की ज्या नेत्यांनी 2009 ला कशाचं काय करून देतो म्हणाला त्या नेत्याचा चेहरा कसा करू शकतो? जर नेताच करू शकत नसेल तर चेहरा कसा करणार? ते आम्ही सांगितलं का कधी? डोक्यात सुद्धा आपल्या आलं नाही. का आलं? 2009 ला नेत्याने आपल्याला सांगितलं की बारामती टाईप मी माढा मतदारसंघ करणार, त्यातला एक तरी पार्ट, एक तरी पार्ट. आणि त्याच माणसाला त्याच्याच चेल्याला चेलाच त्यांचा. मग मला आपल्याला सांगायला यायला पाहिजे होतं, अरे ज्या नेत्यांनी बारामती करतो म्हणून भुलथापा मारून आमच्याकडून मते घेतली त्या नेत्याचा चेला हे काय करणार या माढा मतदारसंघाचं? हे आम्ही कुठेतरी कमी पडलो. सगळ्यात महत्वाचं आमचं सुरुवातीचे ते संविधान प्रचंड देशभरात चाललंय, तुमचा माझा विषय नाही. संविधान म्हणजे संविधान संपवणार जरा आपण अभ्यास केला पाहिजे. कार्यकर्ता म्हणून मी आपल्याला विनंती करतोय की संविधान बदललंय, संविधान बदललं, जास्तीत जास्त बदल झालाय तो इंदिरा गांधीच्या काळामध्ये झाला. जे काही बदल थोडा बहुत केला असेल, 2014 ते 24 संविधानाचा एक सर सुद्धा बदललेला नाही. कुठल्याच काही घटना बदलण्याचा प्रयत्न माननीय मोदी साहेबांनी केला नाही. पण मागच्या काळात इंदिरा गांधी असेल, पंडित जवाहरलाल नेहरू असेल, यांनी मात्र संविधानामध्ये बराचसा बदल करण्याचा प्रयत्न केला. आणि त्यातला सगळ्यात महत्वाचा जो आम्ही काळा दिवस म्हणून आपण हे करतो, 25 जून आणीबाणीचा काळ. आणीबाणीमध्ये काय केलं? संविधानाप्रमाणे आणीबाणी लागू होती. सगळ्या देशातल्या वृत्तपत्राला सुद्धा बंदी घातली, सगळ्या विरोधी पक्षाला जेलमध्ये टाकलं. हे संविधानाप्रमाणे काम होतं. मला असं वाटतं हे सुद्धा आम्ही कुठेतरी कमी पडलो. आणि संविधान घातलं, अरे ज्यांनी संविधान तयार केलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना सुद्धा काँग्रेसनं पराभव केलाय, यांना वर येऊ दिलं नाही, हे सुद्धा आम्ही कधी सांगितलं नाही. हे सुद्धा कधी आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला नाही. किंबहुना ज्या काही योजना आहेत, गरिबांच्यासाठी योजना केलेल्या होत्या, त्या योजनेचा लाभ कोणाला जास्त आहे? मुस्लिम आणि दलित बांधवांना जास्त. पण ह्या योजना सुद्धा आम्ही सांगण्याचा प्रयत्न आमच्याकडून झाला. संविधानाचा बदल हा आम्ही काय आपल्याला आठवतं का नाही मला माहिती नाही. 2014ला माननीय पंतप्रधान महोदयांनी ज्यावेळेस निवडणुका झाल्या, संयुक्त सभागृहामध्ये दोन्ही सभागृहाचं संयुक्त सभागृहामध्ये भाषण पहिलं झालं नेता नेत्याचं.
पहिलं भाषण सुद्धा बघा, पहिला प्रवेश बघा, म्हणजे लोकसभा हे मंदिर मानतात, लोकसभा हे मंदिर आणि मंदिराच्या पायरीवर पहिल्यांदा पहिला पंतप्रधान आहे की ते पायरीचं दर्शन घेऊनच लोकसभेमध्ये प्रवेश केला. आणि त्यावेळेस भाषण सुद्धा संविधानाचं दर्शन घेऊन, कारण कुराण, बायबल आणि गीतेपेक्षाही महान ग्रंथ कोणता असेल तर तो संविधान आणि सातत्यानं मोदी साहेबांचा. आणि आम्ही त्याचा कुठेतरी कमी पडत आहे. मला असं वाटतं की केदारजींनी आता तुम्हाला सांगत असताना मला परत एकदा विनंती आपल्याला या निमित्तानं करायची. झाल्या घटनाक्रम झाल्या आणि सगळ्यात महत्वाचं महाराष्ट्रातला, म्हणजे ह्या झाला देशातला, महाराष्ट्रातला जरांगे फॅक्टर अपप्रचार करणार माझा दावा आहे आज मी त्याचा साक्षीदार आहे. मला असं वाटतं की 2018 यावेळेस मागच्या वेळेस 13% आरक्षण गेले देण्यात आलं, त्यावेळी मी त्या समितीत होतो. आपण कधी विचारलं का एवढे महाराष्ट्रामध्ये मराठ्याचे मुख्यमंत्री झाले, कुठल्या मराठा नेत्याने आरक्षणाचा चर्चा केली? किंवा कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांनी स्वतःचं बलिदान केलं, आरक्षण देत नाही तर स्वतःला गोळी घालून दिली, या मराठ्यासाठी बलिदान दिलं, पण तरी परंतु मराठ्यासाठी आरक्षणाचा विषय काढला. जे दिलं आरक्षण ते देवेंद्र फडणवीसामुळेच आरक्षण झालं. पण त्याच्यानंतर हायकोर्टात गेला सर कुणीतरी आणि त्याच्यानंतर हायकोर्टात जिंकलं म्हणजे टिकवलं. परंतु आपल्या दुर्भाग्यानं, मराठ्याच्या दुर्भाग्यानं सुप्रीम कोर्टात गेल्यावर सरकार बदललं, सरकारची बाजू जे प्रभावीपणे मांडायची, जे चांगले तज्ञ वकील द्यायचे असतात, तज्ञ वकील दिले नाही, प्रभावी बाजू मांडली नाही, म्हणून ते आरक्षण रद्द झालं. पण मधल्या 2.5 वर्षामध्ये काय केलं आम्हाला पुन्हा दिलं का आरक्षण परत? त्यावेळेस झालं का गोंधळ? कोणी बोलायची हिंमत करतं का? त्यावेळेस नव्हतं का आरक्षण? त्यावेळेस आरक्षणाची गरज नव्हती का? पण नाही, केवळ देवेंद्र फडणवीस आहे म्हणून विरोध आहे असं माझं मत. आता दुसरं आरक्षण दिलं का तर 10% दिलेलं आहे. या आरक्षणामध्ये आरक्षण टिकणारं आरक्षण द्या असं एकदा ऐकतोय मी, मला कळत नाही. कोर्टात कोणी गेलंय तिथं भांडण्याची तयारी आहे, म्हणजे सुप्रीम कोर्टात जाईल तिथं भांडण्याची तयारी, अजून त्याचा निकाल लागायच्या अगोदर गॅरंटी, कोर्टाची गॅरंटी आज कशी द्यायची मला जर कुठल्या तर मराठा तज्ञ माणसांनी जरा मला समजून सांगा.
अजून त्याचा निकाल काय लागणार त्याची गॅरंटी द्या, हे कोण देणार आहे? पण नकारात्मक गोष्टीचा प्रचार करा. पण एक नक्की केलं, आरक्षण तर दिलंच आहे, दिलंच आहे, परंतु ओबीसी समाजाला ज्या काही सवलती आहे, सगळ्यात महत्वाचं आहे गोष्ट, आरक्षण मिळालं पाहिजे का तर मिळालं पाहिजे, दिलं का तर 100% दिले, पण ओबीसी समाजाला ज्या सवलती आहेत, त्या सवलती मात्र सगळ्या मराठा समाजाला दिल्या. म्हणजे आपल्याला नीट माहिती असलं पाहिजे, मराठा समाजाला आरक्षणाबरोबर सवलती ज्या दिल्या त्यामध्ये सगळ्यात महत्वाची मुला मुलींच्या शिक्षणाची सारथी जे संस्था आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये IAS IPS अधिकारी प्रशिक्षणाची संस्था काढली. त्यांच्या काळामध्ये अडीच वर्षामध्ये ती संस्था बंद करण्याचा निर्णय झाला, पण त्याच्यावर कुणी बोलत नाही. मला असं वाटतं की आपल्या गावातली मुलं शहरामध्ये शिकायला जातात, त्यांना राहण्यासाठी सोय व्हावी म्हणून वसतिगृह द्यायची ठरवले, त्याला 5-5 कोटी द्यायचे ठरवले वसतिगृह.